सर, आज पत्रकार परिषद ठेवण्यात आली, काय सांगाल, कुठली कारवाई केलेली आहे मुंब्रा पोलिसांतर्फे?
आपले पोलीस ठाण्याचे पोलीस आयुक्त श्री आशुतोषजी डुंबरे सर यांनी वेळोवेळी आदेश दिलेले आहेत की आपल्याला ठाणा शहर हे नशामुक्त करायचं आहे. त्याच्या अनुषंगाने आपण दोन टीम फॉर्म केलेले आहेत, एक API Surwade साहेबांची आणि एक PSI Sanap सरांची. या दोघांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. 21 तारखेच्या 21 डिसेंबरच्या सकाळी 7:30 वाजता त्यांनी जे आपला बायपासचा जो टोल नाका आहे बंद पडलेला, तेथे फैजान अब्दुल गफार मेमन आणि तरन्नुम अफजल फणसोपकर हे शिळफाटा इथे राहणारे दोघं जण, एक युवक आणि युवती आहे, त्यांच्याकडनं 302 ग्रॅमचा 6,23,000चा MD हा पदार्थ आहे नशेचा, तो पकडलेला आहे आणि एक मोठी चांगली कारवाई झालेली आहे. आणि याची लिंक पुढे शोधायचं काम चाललेलं आहे. यांच्यावर अजून यापूर्वी काही गुन्हे आहेत की नाही ते पण चेक करायचं काम चाललेलं आहे. आणि पुढे अजून कोण कोण आरोपी आहेत त्यांना सपोर्ट करणारे, तर त्यांना एक 6 दिवसाचा PCR मिळालेला आहे. त्याच्यात आपण चांगल्या प्रकारे प्रगती करून अजून एक मोठी लिंक शोधू शकतो.
सर, अगोदर यांच्यावर काही गुन्हे दाखल होते का?
ते माहिती काढायचं काम चाललेलं आहे, अजून डिटेल्स नाही आहेत आपल्याकडे.
सर, या कारवाईमध्ये कुठकुठले पोलीस अधिकारी इन्व्हॉल्व होते?
याच्यामध्ये प्रवीण सुरवाडे साहेब API, police उपनिरीक्षक विजय सानप साहेब, राजाराम शेखर नावाचे पोलीस हवालदार, महेश माले, कलगोंडा बन्ने, नवनाथ थोरवे आणि प्रवीण पाटील आणि महिला पोलीस नाईक जे आहेत कोंडे मॅडम.
सर, रिमांड किती दिवसाचा आहे?
एवढे लोक. 6 महिना, 6 दिवसाचा आहे.
6 दिवसाचा.